मौजे नांदेसर, तालुका येवला, नांदेसर गावाकडील समशेरभाई शेख यांच्या वस्तीकडे जाणारा रस्ता, तसेच संजय पाटील जठार गेल्या 40 ते 45 वर्षापासून हा नांदेसरचा मधील जुना रशीदभाई यांच्या घराकडे जाणारा जो रस्ता आहे तो अत्यंतपणे फुटलेला आहे, खड्डेमय झालेला आहे, खड्ड्यात खचून गेलेला आहे. शेतकरींना आणि या परिसरातील शाळेकरी विद्यार्थ्यांना, नागरिकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागतो. नांदेसरच्या बाजूने जाणारा हा रस्ता गेल्या 40 ते 45 वर्षापासून नादुरुस्त असल्याने, खड्ड्यात खचून गेल्याने मोठ्या प्रमाणात नागरिकांना येण्याजाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. तरी प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी आणि सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ लक्ष केंद्रित करून या रस्त्याला त्वरित डांबरीकरण करण्यात यावे, अशी मागणी या परिसरातील सर्व नागरिकांनी केली आहे.